उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
श्रमिक नगर येथील राधाकृष्ण नगर परिसरात झाड कोसळल्याने चारचाकी वाहनाचे मोठे नुकसान. सातपूर परिसरासह संपूर्ण जिल्ह्याला अवकाळी पावसाने झोडपल्याने सामान्य नागरिकांचे मोठे हाल. या वादळी पावसा झाल्याने काल दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी मोठ्या प्रमाणात वाऱ्याची झडप आल्याने रस्त्यालगत असलेल्या मोठ्या झाडाच्या फांद्या व काही झाडे मुळासकट कोसळल्याने श्रमिक नगर परिसरातील हिंदी शाळेजवळ चारचाकी वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे काही काळ पुरवठा वीज पुरवठा खंडित झाल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अवकाळी पावसाने परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्यातच महावितरणचे कर्मचारी वेळेवर उपलब्ध होण्यासाठी परिसरातील नागरिक वारंवार त्यांच्या संपर्कात होते, परंतु वेळेत येणे आल्याने काही ठिकाणी विजेचा लपंडाव देखील सुरू होता. स्थानिक नागरिकांनी तुटलेली झाडे लवकरात लवकर हलवण्याची मागणी केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जनजीवन पूर्वपदावर येईल अशी अपेक्षा स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांनी केली आहे. Breaking News Live Nashik साठी प्रतिनिधी भाऊसाहेब बोराडे, सातपूर.